आमच्या घरामध्ये आई वडील शेतकरी असल्यामुळे असा कलेचा फारसा हे नव्हता.
हं, हं. ओके.
पण मित्रांमुळे कधीतरी एलिमेंटरी एक्झामला तो जाऊन बसला क्लासला, म्हणून मी जाऊन बसलो.
Okay, okay. Okay, okay.
तो फेल झाला पण मी पास झालो.
Okay, okay.
त्याच्यानंतर मग एक झाली म्हणून इंटरमिजिएट दिली आणि एक चित्रकलेची आवड निर्माण झाली.
Okay. Okay.
त्याच्यानंतर आमच्या घरामध्ये काका आणि आजोबांचा आधीचाच बांधकामाचा व्यवसाय होता. ड्रॉइंगवरती डिस्कशन होत असत.
Okay, okay.
साधारणतः मी आठवीत असताना माझे मोठे बंधू आहेत मिलिंद भाऊ, त्यांना डिप्लोमाला ॲडमिशन मिळाली.
हं.
तर फर्स्ट इयर डिप्लोमाचे ड्रॉइंग करताना जी मदत लागते त्यांनी असं विवेक मला मदत कर, मग तिथून मी त्याला ड्रॉइंगला मदत करायला सुरुवात केली.
हं, हं. हं.
मग त्याने मला सांगितलं की एक काम कर, मी सिव्हिल इंजिनियर बनतो, तू Architect बन.
हं. क्या बात है!
सुरुवातीला ते फील्ड थोडं मला जमलं नाही.
ओके.
मग मी त्याला म्हटलं की मला ड्रॉइंग आवडतं आहे, पण मला हे जे तुझं जे तू फर्स्ट इयरचं ड्रॉइंग करतो ना ते आवडतं आहे.
हं. ओके. हं.
फर्स्ट इयर डिप्लोमाची जी ड्रॉइंग्स असतात ती अशी पर्स्पेक्टिव्ह बनवणे, असं Isometric बनवणे आणि मेकॅनिकल पार्ट्सचं ड्रॉइंग वगैरे करणे असं.
Okay, okay. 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 Okay.
मग त्याने म्हणाला ठीक आहे, तू एक काम कर, तू प्रोडक्शन इंजिनिअरिंग कर.
Okay.
मग एक आठवीच्या सुट्टीमध्ये, दिवाळीच्या सुट्टीमध्ये आपल्या इथं एम I D सीला दीपक इंडस्ट्रीज म्हणून आहे, तर तिकडं मी जस्ट असं एक हेल्पर म्हणून गेलो की बघूया काय करतो.
Okay, okay. Okay.
ते ते ब्लोप्लास्टचे पार्ट्स जे खेळण्याचे पार्ट असतात ते बनवण्याकरता जे इंजेक्शन मोल्डिंग मशीनसाठी जे Dies लागतात ते बनवत असत.
Okay. Okay, okay. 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 हं.
तर त्यांचे वडील होते त्या काळी, दीपक भाईंचे वडील होते.
हो.
मग त्यांच्या हाताखाली मी असं हेल्पर म्हणून लागलो.
क्या बात है!
आणि मग मी बघितलं एक पंधरा दिवस मी तिकडे गेलो, मग ते लेथ मशीनवर कसं काम करतायत, मग ते फायलिंग वायलिंग त्यांना सगळं त्याच्यात मदत केली. पण मग नंतर एक पंधरा दिवसानंतर मला कळलं की हे माझा आवडीचा सब्जेक्ट नाही आहे.
Okay. Okay.
मग मी तसं भावाला सांगितलं, मोठ्या भावाला. मग त्याने सांगितलं ठीक आहे, पुढच्या सुट्टीमध्ये आपण आर्किटेक्चरचा प्रयत्न करू. मग मी पुढच्या सुट्टीमध्ये आपल्या अरुण भोळेंकडे गेलो आणि त्यांना सांगितलं की मला फक्त बसायचं आहे तुमच्या ऑफिसला म्हणून.
Okay. Okay, okay. Okay, okay.
त्यावेळेला पण मी आठवीची फक्त ती आपली उन्हाळी सुट्टी वगैरे होती.
क्या बात है!
आणि मग त्यांच्याकडे एक दोन ते अडीच महिने मी काम केलं.
ओके.
अगदी स्कूल सुरू झाल्यानंतर पण मग मी काही दिवस कंटिन्यू केलं आणि एक अडीच महिन्यामध्ये त्यांनी मला अगदी ऑफिस बॉयपासून एक चांगल्या ड्रॉसमनपर्यंतचं असं ट्रेनिंग दिलं.
ओके. क्या बात है!
आणि मग त्याच वेळेला टेक्निकल व्होकेशनल ट्रेनिंग सुरू झालं आमचं. मग परत ड्रॉइंग हा माझा आवडता सब्जेक्ट तो चिकटलाच होता.
क्या
आणि मग त्याच्या पुढच्या सुट्टीमध्ये परत आपले अशोक भाऊ धाड, त्यांच्याकडे लागलो.
क्या बात ओके.
अं, त्यांच्याकडे दोन महिने होतो.
हो.
आणि मग मी ज्यावेळेला त्यांच्याकडे निघालो त्यावेळेला मी अं, एक चार माळ्याच्या बिल्डिंगचं पूर्ण प्लॅन आणि इलेव्हेशन वगैरे करू शकत होतो. म्हणजे मला आठवतं की मला अं, अशोक भाऊनी अगदी ही टेप, ही पेटी, अशी पेटी घेऊन जा आणि साईटवरती लाईन आउट करून ये,
क्या बात है!
हं.
ओके.
स्वतःच्या हिंमतीवरती जा आणि साईटवरती लाईन आउट करून ये, इथपर्यंत सगळं ट्रेनिंग त्यांनी दिलं मला.
हं. क्या बात है! क्या बात है! ओके.
आणि मग आर्किटेक्चरला ॲडमिशन मिळणार मला असं पूर्ण गॅरंटी होती, अ, असा कॉन्फिडन्स पूर्ण होता की ॲडमिशनही मिळणार.
ओके. क्या बात है! ओके, ओके.
आणि जेव्हा मी माझे ड्रॉइंग दाखवले त्यांना, एंट्रन्स एक्झामला जो इंटरव्ह्यू असतो त्यावेळेला ड्रॉइंग दाखवलं, तर त्या त्याचा पहिला प्रश्न, हे तू बनवले?
ओके. ओके. हं. क्या बात है!
तर मी म्हटलं मीच बनवले. तर म्हणाले नाही, आमच्याकडे थर्ड इयरचा मुलगा हेच बनवतो.
क्या क्या बात है!
हं.
मग ते म्हणाले की बाबा तुझ्याकरता एंट्री मोकळी आहे, ये.
हं.
आणि पहिल्याच लिस्टमध्ये नंबर वगैरे लागला, आम्ही ॲडमिशन घेतली.
क्या क्या बात!
जसं आर्किटेक्चर हे म्हणजे अगदी फोकस्ड आणि लो प्रोफाईलमध्ये मी पूर्ण केलं आणि डिसाईड केलं की आपण जळगावला जाऊन प्रॅक्टिस करूया.
हं. Okay, okay.
आणि असं मनाशी होतं की जिथे पहिलं काम मिळेल तिथे जाऊन आपण प्रॅक्टिस करायची म्हणून.
Okay, okay,
तर जळगावला आलो, पहिला अनुभव फार वाईट निघाला.
okay.
अं, साधारणतः जळगावमध्ये त्या काळी, म्हणजे मी साधारणतः गोष्ट सांगतोय वीस वर्षापूर्वीची, की जे प्रोफेशनलिझम पाहिजे ते मला वाटलं मिसिंग होतं.
हं. ओके. हं. ओके.
की Architect म्हणजे अरे तुझे वडील माझे मित्र, म्हणजे तू फ्री करणार, असं एक ॲझम्पशन याच्यावरती काम व्हायचं.
ओके, ओके. हां, हां. Okay, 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 okay.
तर त्याच्यातनं मग थोडं काम केल्यानंतर कळलं की जळगावमध्ये आपलं काही काम नाही आहे.
Okay.
आणि मग मी मुंबईला जाऊन भाड्याच्या घरामध्ये एकशे ऐंशी फुटाच्या भाड्याच्या घरामध्ये आम्ही सह्याद्री नगरमध्ये
हं. हं.
एक वन रूम किचनचं घर होतं, त्याच्यात ऑफिस कम घर सुरू केलं.
ओके. क्या बात है!
आणि मी होतो, माझ्याबरोबर आई वडील पण शिफ्ट झाले, माझे मोठे बंधू होतेच, आणि माझी बहीण होती जिने इथनं इंजिनिअरिंग पूर्ण केलं होतं जळगावला, आणि तिने तिकडे येऊन रेखाताई, आणि तिने मग तिकडे येऊन आम्हाला जॉईन केलं.
ओके. ओके. रेखाताई. हं. ओके.
मग तिथून आम्ही जसं थोडं एक्सपांड केलं तर नाईन्टी सिक्सला मग आम्ही पहिले वन बेडरूमच्या अपार्टमेंटमध्ये दहिसरला असं लिव्हिंग रूममध्ये दहा बाय सोळाचं घर आपलं ऑफिस आणि आतमध्ये बेडरूम आणि किचनमध्ये वास्तव्य, असं एक छोटेखानी ऑफिस सुरू केलं.
ओके. ओके.
आणि ते नाईन्टी सिक्स असं थोडं रिसेशन पिरियड होता, म्हणजे नाईन्टी सिक्स ते टू थाउजंडपर्यंत वगैरे बांधकामात मुंबईमध्ये रिसेशन होतं.
ओके. हं.
आणि तो जे काय सेटलमेंटचा पिरियड गेला त्याच्यामध्ये लोक मला ओळखत नव्हते पहिले तर.
हं.
म्हणजे माझे मुंबईमध्ये ऐंशी मित्र होते तसे, जे माझे क्लासमेट्स होते, आणि साहजिक सगळेच्या सगळे Architect होते आणि त्यांच्याकडनं तर काही काम मिळणार नव्हतं.
हं. ओके. ओके, ओके.
हं.
हं.
तर ओळख सुरू झाली, लोकांनी ओळखायला सुरुवात केली. अगदी छोट्या छोट्या बंगल्याच्या प्रोजेक्टपासून म्हाडाचे छोटे छोटे रो हाऊसेस तिथून करत करत टू थाउजंडपर्यंत असं एक चित्र तयार झालं, अशी एक छबी झाली आमची की या लोकांना जर ड्रॉइंग करायला दिलं तर हे चोवीस तासाच्या आतमध्ये रिझल्ट देतात.
क्या बात है!
आणि तिथून मग दोन हजारला जसं मार्केट तिकडचं बदललं, तसं मार्केटमध्ये थोडे मॉल्स यायला सुरुवात झाली, हॉटेल्स बनायला सुरुवात झाली आणि आमच्या ऑफिसमध्ये अचानक मॉल्सची अशी पूर आल्यासारखी परिस्थिती झाली आणि अचानक माझ्या नावासमोर लोकांनी एक मॉल स्पेशालिस्ट म्हणून एक टा असं टायटल लावून टाकलं आणि मग ते टायटल पुसता पुसता भरपूर त्रास झाला.
हं. क्या बात है.
म्हणजे कितीतरी वेळा माझे क्लायंट असं मला सांगायचे की अरे ते रेसिडेन्शियल बिल्डिंग होती म्हणून आम्ही दुसऱ्याला दिली, तू तर मॉल करतो ना.
Okay. Okay, okay.
तर मग नंतर असं झालं की ते जे टायटल होतं ते उलट अडचणीचं झालं. मग तिथून लोकांना हे सांगणं की अरे आम्ही बंगलो पण बनवतो, आम्ही इंटिरियर पण करतो, आम्ही रेसिडेन्शियल पण करतो, मॉल आणि हॉटेल्स ह्या हे जे प्रकार आहेत हे कठीण प्रकार आहेत, हे जास्त कठीण प्रकार आहेत आणि जे रेसिडेन्शियल बिल्डिंग वगैरे ते सोपे आहेत, तर उलट आम्ही कठीण करू शकतो म्हणजे सोपे नक्कीच करू शकणार.
क्या बात. अगदी. सोपं आहे.
पण ते लोकांना तसं नाही की हे मॉल्सचे स्पेशालिस्ट म्हणजे फक्त मॉलच करणार असं.